नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, सर्वप्रथम आपणाला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन उत्पादकांसाठी चांगली आनंदाची बातमी गणेशोत्सवाच्या काळात घेऊन आलेलो आहोत. मित्र हो, आपल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं सोयाबीन आता हमीभावाने शासन खरेदी करणार असून त्याबाबतची माहिती आपल्या देशाचे कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेली आहे. मित्र हो, केंद्र सरकारने महाराष्ट्र व कर्नाटक या दोन राज्यांमध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मदत व्हावी व त्यांचे बाजारभाव पडल्याने नुकसान होऊ नये या दृष्टीने सोयाबीनची किमान आधारभूत किंमत ही 4892 रुपये प्रति क्विंटल इतकी निश्चित केलेली असून आपल्या राज्यामध्ये केंद्रीय कृषी मंत्रालयाने सोयाबीन आणि उडीद ही पिके 90 दिवसांसाठी हमीभावाने खरेदी करण्यासाठी खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे. याचा नक्कीच आपल्या सोयाबीन उत्पादकांना फायदा होईल आणि त्यांना चांगला बाजारभाव मिळेल. मित्रो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. म्हणजे किमान आधारभूत समर्थन मूल्य योजनेच्या अंतर्गत किमान आधारभूत किंमत जी आहे सोयाबीनसाठी ती 4892 रुपये असून तेवढा बाजार आपल्या सोयाबीनना मिळेल याची शेतकऱ्यांना माहिती होईल आणि त्यांचा तोटा होणार नाही. मित्रो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.